Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गावरान झणझणीत अंड्याचा रस्सा कसा करायचा ते पाहणार आहे. तुम्हाला बघून कळत असेल एकदम झणझणीत आणि चमचमीत असे ही अंडा करी आपण बनवलेली आहे. अंड्याचा झणझणीत असा रस्सा आपण बनवलेला आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने, एकदम गावरान पद्धतीने आपण ही अंड्याचा रस्सा बनवलेला आहे. तुम्हाला बघून कळत असेल किती छान अशी ही भाजी झालेली आहे. बनवली तर याच पद्धतीने परत परत बनवणार, एवढी टेस्टी आणि छान चविष्ट अशी अंडा करी बनते. नक्की करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. एकदम छान अशी झालेली आहे, तुम्हाला बघून कळत असेल. तर चला वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे 8 ते 9 अंडी उकडलेली अंडी घेतलेली आहे. छान अशी याचे वरचं साल काढून घेतलेलं आहे. आता त्यासाठी मसाला बघा इथे आपण करणार आहे. त्यासाठी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि ते 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. आपल्याला आता कांदा आपला उभा पातळ चिरून घ्यायचा आहे. असं दोन्ही साईडचं टोक काढून घ्यायचं आणि आपल्याला साल काढून थोडीशी असं याला उभा पातळ चिरून घ्यायचा आहे. दोन्ही कांदे मी या पद्धतीने उभा पातळ चिरून घेणार आहे. बघा या पद्धतीने कांदा मी इथे सगळा कांदा चिरून घेतलेला आहे. मी प्लेटमध्ये काढून घेते. आता मी इथे 1 इंच आलं घेतलेलं आहे, ते पण कट करून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर पण मी कट करून घेतलेली आहे. बघा या पद्धतीने काढून ठेवते. आता याच्यामध्ये आपल्याला इथे हा मसाला तयार झालेला आहे. आता इथे बघू शकताय थोडंसं सुकं खोबरं, 2 चमचे पांढरे तीळ, 1 दालचिनी तुकडा आणि 2 ते 3 लवंग घेतलेले आहेत. आपण मसाला छान भाजून घेणार आहे. बघू शकताय इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. सुरुवातीला सुकं खोबरं, तीळ, लवंग, दालचिनी आपण बिना तेल घालता चांगलं लालसर कलरवर भाजून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय छान असं सतत हलवत हा मसाला चांगला लालसर कलरवर भाजून घ्यायचा आहे. इथे बघू शकता हे छान असं भाजलेलं आहे. मी काढून घेते प्लेटमध्ये. त्याच पॅनमध्ये 1 चमचा आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. इथे बघू शकता कांदा आपल्याला सुट्टा करून असं सुटसुटीत करून घालायचा, म्हणजे पटकन परतला जातो आणि छान असा कलर येतो. बघा कांदा मी आता असा भाजताना पण तुम्ही असं सुटसुटीत करायचा, म्हणजे पटकन भाजला जातो. बघा लालसर कलरवर, हलक्याशा लालसर कलरवर कांदा आपण परतून घेणार आहे. इथे सतत हलवत कांदा चांगला मी परतून घेतलेला आहे. बघा इथे कांदा आपला चांगला परतलेला आहे. त्याच मसाल्यावर मी काढून घेते आणि पूर्णपणे मसाला आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. मसाला इथे थंड झालेला आहे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला इथे सुरुवातीला आलं, इथे लसूण, कोथिंबीर घालून घेणार आहे आणि त्यामध्ये भाजलेला मसाला आपल्याला घालून घ्यायचा आहे. बघू शकताय मी इथे भाजलेला मसाला पण यामध्ये घालून घेते. बघा सगळा मसाला घालून घ्यायचा आणि गरजेनुसार पाणी घालून आपल्याला बारीक असं हे वाटण करून घ्यायचं आहे. इथे गरजेनुसार पाणी घालून वाटण बनवून घेतलेलं आहे.
आता कढई गरम करायला घेतलेले आहे, ठेवलेले आहे. आता इथे त्यामध्ये तेल घातलेलं आहे, तुमच्या आवडीनुसार घाला. आणि त्यामध्ये 2 चमचे लाल तिखट मी इथे घेतलेलं आहे. तेल गरम झाले की सुरुवातीला लाल तिखट घालायचं, म्हणजे तरी छान येते आपल्या भाजीला. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला वाटण घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय सगळं वाटण मी घालून घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. कच्चेपणा जाईपर्यंत मी मिक्स करून घेते आणि छान लो फ्लेमवर मी हे वाटण छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. थोडंसं यामध्ये इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घालून घेते आणि थोडंसं घालून घेणार आहे आणि तेल सुटेपर्यंत थोडंसं 2 ते 3 मिनटे याला शिजवून घेणार आहे. थोडं पाणी घातलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं आणि पाणी घातल्यानंतर तेल सुटेपर्यंत अजून हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा. असा मसाला शिजवून घेतला की छान चव लागते. यामध्येच मी इथे एक छोटा चमचा धनेपूड घातलेले आहे. नंतर आपल्याला छान तेल सुटेपर्यंत छान शिजवून घेतलेला आहे मसाला. इथे बघू शकता छान मसाल्याला तेल सुटलेलं आहे, कच्चेपणा निघून गेलेला आहे. तर यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जशी भाजी घट्ट पातळ बनवायची आहे तसं पाणी घालून घ्या, पण पाणी गरमच घाला. इथे मी गरम पाणी घालून घेते बघा. या पद्धतीने जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण नाही अशी भाजी आपण बनवणार आहे. त्यामुळे छान असं गरम पाणी मी यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकताय पाणी घातल्यानंतर याला उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी मीठ घातलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम मिडियमच ठेवायची आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी बिना झाकण ठेवता याला छान असं शिजवून घेणार आहे. त्यामध्ये शिजलेली अंडी अशी आपल्याला चाकूने थोडंसं कट लावून यामध्ये घालून घ्यायची आहे. थोडीशी वरून कट लावायचा, यामध्ये घालून अंडी यामध्ये घातलेली आहेत. अंडी घातल्यानंतर याला हाय फ्लेम करून छान उकळी काढून घेतलेले आहे. बघू शकताय मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम लो टू मिडियमवर ठेवायची आणि छान असं बिना झाकण ठेवता असंच याला 5 ते 7 मिनटं शिजवून घेणार आहे. इथे बघू शकताय अंडी घातल्यानंतर मी शिजवून घेणार आहे. आता त्यामध्ये छान अशी भाजी होण्यासाठी, छान चविष्ट होण्यासाठी मी इथे एक अंडं छान असं मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून मी मिक्स करून यामध्ये घालून घेतलेलं आहे. बघू शकताय मी अंडं घातल्यानंतर याला 5 मिनटं छान शिजवून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही एक अंडं घातलेलं आहे यामध्ये. तुम्ही याऐवजी आपण मसाला भाजला त्यामध्ये तुम्ही बेसन पीठ घालू शकता, बेसन घालू शकता किंवा जेव्हा बेसन घालायचं नसेल तर तुम्ही यामध्ये मसाला भाजला त्यावेळेस तुम्ही फुटाण्याची डाळ थोडीशी भाजून मसाल्याबरोबर वाटून तुम्ही यामध्ये घालू शकता, त्याने पण छान चव लागते. इथे बघू शकताय सगळ्यात शेवटी इथे मी बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. छान अशी भाजी आपली शिजल्यानंतर कोथिंबीर घालून छान असे बघा मस्त असं हे मी 2 मिनटं शिजवून घेतलेलं आहे. मस्त भाजी तयार झालेली आहे, एकदम दाटसर अशी भाजी तयार झालेली आहे. एकदम गावरान पद्धतीने एकदम झणझणीत असं अंड्याचा रस्सा आपला तयार झालेला आहे. बघू शकताय मस्त एकदम दाटसर आणि छान भाजी तयार होते. बघून कळत असेल किती मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही या पद्धतीने झणझणीत गावरान अंड्याचा रस्सा नक्की करून बघा, अंडा करी नक्की करून बघा, झणझणीत आणि चमचमीत तुमची पण भाजी एकदम छान होणार. तुम्ही एकदा बनवली तर परत परत याच पद्धतीने बनवणार, एवढी चविष्ट टेस्टी होते बघा, चमचमीत अशी. नक्की करून बघा तुम्ही या पद्धतीने. कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने तुम्ही अंडा करी नक्की करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.